कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कुक्कुटपालक बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कुक्कुटपालक बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल आपण पाहितलं, आपण टायटल सुद्धा वाचला. आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की आता पावसाळा सुरू होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्यापाशी असणाऱ्या गावरान व निमगावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून या ठिकाणी अजिबात कांदा द्यायचाच नाही. सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ, सध्याची ही महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता पावसाळा सुरू झाला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्यांना आणि निमगावरान कोंबड्यांना अजिबात खाद्य म्हणून कांदा द्यायचाच नाही. पण अशा परिस्थितीमध्ये एक प्रश्न उद्भवतो की जर आपण पावसाळा सुरू झाल्यानंतर या पावसाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना अथवा निमगावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून कांदा दिला तर याचा दुष्परिणाम कशा पद्धतीनं होऊ शकतो? कांद्यामध्ये असा कोणता घटक आहे की ज्याचा प्रतिकूल परिणाम पावसाळ्यात कोंबड्यांवरती होताना दिसू शकतो आणि हा जो प्रतिकूल परिणाम आहे याच्यामुळे खरंच पावसाळ्यात कांद्याचा खाद्य म्हणून कोंबड्यांसाठी वापर केल्याने कोंबड्यांवरती विविध आजार येऊ शकतात काय? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथे एकदा शेअर करा. आता प्रश्न पडतो की शेअर कसा करायचा, तर personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओचे लिंक इथं एकदा शेअर करा. जर आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या सर्वांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना कुठेतरी मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे याच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं सबस्क्राईबचं किंवा मराठीतील सदस्याचं ऑप्शन असेल, त्याला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला घंटेला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी वेळेवरती सतत मिळत राहतो. कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता पावसाळा सुरू झाला आहे आणि या पावसाळ्यात गावरान व निमगावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून अजिबात कांदा द्यायचा नाही. जर आपण चूक केली व कांद्याचा वापर केला तर याचा अतोनात परिणाम आपल्या कोंबड्यांवरती होऊन कोंबड्यांवरती विविध आजार येऊ शकतात. ते कसे समजावून सांगणारे, कारण बऱ्याच कुक्कुटपालक बांधवांनी विचारलं, सर कांदा बेभाव जात आहे, आमच्याकडे जुना खराब होत जाणारा कांदा आहे, त्याला भाव काही मिळत नाही, मग तोच कांदा कोंबड्यांना या ठिकाणी जर टाकला तर चालेल का? तर तुम्हाला समजावून सांगतो, कांदा, पावसाळा व कोंबड्या यांचं रिलेशन या ठिकाणी नक्की काय आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आता तुमच्या प्रश्नांचे उत्तर द्यायला सुरू करतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की आजवर आपल्याला गावरान कुक्कुटपालनात कुणी सांगणारं, समजावणारं, शिकवणारं नव्हतं. घाबरू नका, इथून पुढे मी स्वतः तुम्हाला सांगणार, शिकवणार, समजावणार आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणार. यामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आता लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो आणि कमावत आहेत, कारण आम्ही सुरू केली आहे Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक अनोखी ऑनलाईन ट्रेनिंग. जर आपल्याला आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर आपण या ठिकाणी संपर्क आमच्याशी साधू शकतात, परंतु यासाठी प्रोसेस काय ते समजावून सांगतो. तत्पूर्वी आमची मार्गदर्शन करण्याची पद्धत काय ते लक्षात घ्या. दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता स्वतः मी ऑनलाईन ट्रेनिंग घेतो, ज्यात पहिल्यांदा लेक्चर, मग वेदर बुलेटिन किंवा पुढच्या आठवड्यात वातावरण कसं राहणार, त्याचा कोंबड्यावरती परिणाम कसा होणार, कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची या बदलत्या वातावरणात, सरते शेवटी प्रश्न उत्तरं जेवढे आठवड्याभरात निर्माण झाले त्या सर्वांची उत्तरं थेट देतो. त्याचबरोबर मित्रांनो, इतर दिवशी तुमच्या मनात जर काही समस्या आल्या तर या समस्यांचं सोल्युशन आमचे लखन सर करतात. त्यांना दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपण 8421826262 या क्रमांकावरती कॉल करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की हे सगळं तर होत राहील, पण आम्ही तुमची मदत करण्यासाठी मुख्य 5 उद्दिष्ट तयार केले आहेत. हे 5 उद्दिष्ट आम्ही प्राप्त करण्यास आपणास मदत करतो. हे 5 उद्दिष्ट समजून घ्या, त्यानंतर तुम्हाला बरं वाटलं तर ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. तर बघा मित्रांनो, पहिलं उद्दिष्ट, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च भरमसाठ होतो, त्यामुळे कुक्कुटपालनाचा व्यवसाय अडचणीत येतो. अशा परिस्थितीत गावरान कुक्कुटपालनामध्ये खाद्य खर्च 80% कमी करून देण्यासाठी आमच्याकडे असणाऱ्या संकल्पनांची आम्ही या ठिकाणी जे यूज आउट करून तुम्हाला मदत करतो, ज्यामुळे 80% खाद्य खर्च हा कमी होण्यास मदत होते.
दुसरं उद्दिष्ट म्हणजे काय की आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले कधीच आजारी पडू नये, यामुळे त्यांचं लसीकरण करणं आवश्यक आहे. तर हे लसीकरण कधी आणि कसं करायचं व लसीकरण केल्यानंतर सुद्धा जर आपली गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले आजारी पडले तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाईल. त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी विचार केला तर तिसऱ्या महत्त्वाच्या उद्दिष्टाचा या ठिकाणी आपल्याला वेध घ्यावा लागेल. यामध्ये पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन करणे, ह्या पिल्लांना या ठिकाणी मोठं करत असताना त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, म्हणजे छोटं पिल्लू मोठं करण्यास तुम्हाला कसल्याही प्रकारची तसदी घ्यावी लागणार नाही. चौथ्या उद्दिष्टाचा विचार केला तर आपल्या गावरान कोंबडीचं पिल्लाचं संरक्षण हे शत्रू पक्षी, शत्रू प्राण्यांपासून व्हावं, त्याचबरोबर बदलत्या वातावरणापासून व्हावं, त्याचबरोबर अवकाळी पाऊस, साधा पाऊस, वादळी वाऱ्यासह होणारा पाऊस, गारपीट व त्याचबरोबर कडक ऊन आणि थंडी या सर्वांपासून कोंबड्यांचं संरक्षण व्हावं. यासाठी आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीने निर्माण करावा. आदर्श आणि मजबूत शेड निर्माण करत असताना कमीत कमी जागेत व कमीत कमी भांडवलात कशा पद्धतीनं हा आदर्श शेड तयार करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्या पैशाची, वेळेची, मेहनतीची आणि जागेची बचत या ठिकाणी 100% होईल. पाचव्या आणि शेवटच्या उद्दिष्टाचा या ठिकाणी विचार केला तर गावरान कुक्कुटपालनामध्ये आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करतो. या सर्व असणाऱ्या उपयुक्त माहितीमुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळते, ज्यामुळे आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो पूर्ण. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन इतरांप्रमाणे लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी आगेकूच करू शकतात. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजेच 8265088460 पाठवतील. तर या फोनपे गुगल पे क्रमांकावरती आपण 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होईल 100% परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. याच्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262.
तर बघा मित्रांनो, जे आपण थंबनेलमध्ये पाहिलं, टायटलमध्ये वाचलं की पावसाळा सुरू झाला की पावसाळ्यात गावरान व निमगावरान कोंबड्यांना खाद्य म्हणून अजिबात कांदा द्यायचा नाही. जर आपण कांदा दिला तर आपल्या कोंबड्यावरती याचा प्रतिकूल परिणाम होऊन कोंबड्यांवरती विविध आजार येऊ शकते. पण असं काय असते कांद्यामध्ये की ज्यामुळे एवढी अडचण होऊ शकते? आणि कास्तकार बांधवांचा, कुक्कुटपालक बांधवांचा हाच प्रश्न आहे की आमच्याकडे कांदा भरपूर शिल्लक आहे, मग आम्ही कांदा टाकला तर काही प्रॉब्लेम आहे का? तर मित्रांनो प्रॉब्लेम आहे. तर कशामुळे ते समजावून सांगतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, कांद्यामध्ये असं काय ते प्रथम समजून घेणं गरजेचं. तर कांद्याचा विचार केला तर मित्रांनो कांद्यामध्ये एक प्रकारचा थंडपणा असतो. जो कांदा आपल्याला उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी आपला सर्वात महत्त्वाचा मित्र असतो, तोच कांदा आपल्याला पावसाळ्यात व हिवाळ्यात आपला सर्वात महत्त्वाचा शत्रू असतो, कारण कांद्यामध्ये असणारा थंडपणा. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपली गावरान कोंबडी व निमगावरान कोंबडी ही शीतरक्तपेशीची असते. बाहेरच्या वातावरणामध्ये होणाऱ्या बदलांना ती संवेदनशीलपणे त्या ठिकाणी जे आहे स्वीकारते. अशा परिस्थितीमध्ये आपण जर विचार केला तर बाहेरच्या वातावरणात पावसाळ्यात तापमान कमी होते, त्यामुळे गावरान कोंबडीच्या व निमगावरान कोंबडीच्या शरीरातील तापमानसुद्धा 100% कमी होते. अशा परिस्थितीमध्ये जर वरून आपण कांदा त्यांना खायला घातला तर त्यांच्या शरीरातील तापमान आणखीन कमी होणार, त्याचबरोबर त्यांचा शरीरामधील असणारं वीर्य तयार करण्याची प्रोसेस ती सुद्धा कमी होणार. या सर्वांमुळे कोंबडी कोंबड्यासोबत क्रॉससुद्धा होणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा आपले अंडे उत्पादन घटायला सुरुवात होईल, त्यानंतर कोंबडीचं वजन घटायला सुरुवात होईल. व सरते शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या, कोंबडीच्या शरीरामध्ये पाण्याचं व थंडपणाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात झालं तर अशा परिस्थितीमध्ये कोंबड्या ह्या पातळ संडास करणार. पातळ संडास केल्यामुळं कोंबडीच्या शरीरातील जे काही पचन झालेलं ते बाहेर पडणार, कोंबडीला सहजासहजी काही पचणार नाही व अशा परिस्थितीमध्ये कोंबडीवर बॅक्टेरियल व व्हायरल इन्फेक्शन येण्याची खूप खूप शक्यता निर्माण होईल. आणि हे जे बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन होईल ते यामुळं आपल्या कोंबडींवरती विविध आजार येणार. या विविध आजारापैकी एकाही आजाराने कोंबडी दगावली तर मला सांगा सरते शेवटी ही कोंबडी दगावण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पावसाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात व निमगावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून वापरला गेलेला कांदा. म्हणून पावसाळ्यात करून घ्यायचा नसेल स्वतःचा वांदा तर 100% तुम्ही या ठिकाणी वापरू नका कांदा. मी एवढंच सांगू इच्छितो. आणि मायबाप कुक्कुटपालक बांधवांना ह्यानं काय होईल त्यानं काय होईल असं म्हणण्यापेक्षा कशातून काय भेटते हे लक्षात घ्या, त्यानंतरच त्या पदार्थाचा वापर करा. तर पावसाळ्यामध्ये कांद्याचा वापर अजिबात करायचा नाही. मग तुम्ही म्हणाल की सर आम्ही तर पावसाळ्यात कांद्याचा वापर टाळू, पण अशा परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणता hotel wastage, hostel wastage, restaurant wastage आणून कोंबड्यांना घालत जा, त्यामुळे आपला खाद्य खर्च कमी होतो. यस, 100% खरं आहे. मग अशा परिस्थितीत याच्यामध्ये थोडा कांदा येतो ना सर, काय करायचं? तर मला लक्षात घ्या, एवढंच सांगायचं आहे की जाणीवपूर्वक मोठ्या प्रमाणात कांदा देणं हे चुकीचं आहे. थोडाफार कांदा जर हॉटेल वेस्टेजसोबत आला तर त्याचा एवढा काही मोठा परिणाम होत नाही, परंतु ती गोष्ट अतिरिक्त झाली तर मात्र परिणाम होतो. यामुळे गोष्ट लक्षात घ्या, हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंट म्हणून जे वेस्टेज येते त्याच्यामध्ये कांदा थोडाफार आला तरी काही अडचण नाही, परंतु स्वतःहून तुम्ही कांदा चिरून टाकू नका, ज्यामुळे आपल्या कोंबड्यांच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढेल, ज्यामुळे आपल्या कोंबड्याच्या शरीरातील थंडीचं प्रमाण वाढेल, ज्यामुळे आपल्या कोंबड्याच्या पाचनतंत्रावरती परिणाम होईल, ज्यामुळे आपल्या कोंबड्यांवरती विविध आजार येऊ शकतील.
हे सर्व पावसाळ्यात कांदा दिल्याने होऊ शकते. म्हणून मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या गावरान कोंबड्या पिल्लं व कोंबडे जर पावसाळ्यात तंदुरुस्त ठेवायचे असतील तर या ठिकाणी 100% पावसाळ्यात फुकट भाव जरी कांदा मिळाला तरी अजिबात पावसाळ्यात कांदा हा कोंबड्यांना टाकू नका, अन्यथा आपल्या गावरान कोंबड्यांवरती विविध आजार या ठिकाणी येताना दिसू शकतात. याला पर्याय म्हणून तुम्ही लसणाचा वापर करू शकतात. याला पर्याय म्हणून आपण या ठिकाणी कोरडा आहार वापरू शकतात. याला पर्याय म्हणून गिरणीखालचं वेस्टेज फीड वापरू शकतात. जो आहार कोंबडीच्या शरीरामध्ये पावसाळ्यात पाण्याचं प्रमाण कमी करेल, जो आहार कोंबडीच्या शरीरामध्ये उष्णता वाढवेल असा आहार द्या. कांदा अजिबात देऊ नका. जर आपण कांदा दिला तर आपल्या कोंबड्यांवरती आजार येणार, आपल्या कोंबड्या दगावणार. पुन्हा म्हणू नका की सर आपण आम्हाला सावध केलं नव्हतं. सावध करण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्याकडून चूक होण्या अगोदर तुम्हाला सल्ला देतोय की पावसाळ्यात गावरान व निमगावरान कुक्कुटपालनात गावरान व निमगावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून अजिबात अजिबात म्हणजे 0% कांद्याचा वापर करायचा म्हणजे करायचाच नाही. तर अशाच पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, बारीक सारीक पद्धतीनं, सूक्ष्म पद्धतीनं. आणि ही माहिती घेऊन माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्याला सुद्धा गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना 8421826262 या क्रमांकावरती. लखन सरांना कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 व संपूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की आपलं काम या ठिकाणी जवळपास झालं असं समजा. याच्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 7 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा व इरादा होईल परिपूर्ण. जर खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायसाठी कॉल करा. लखन सरांना नंबर आहे 8421826262. त्याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर आपण 8421826262 या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला तात्काळ सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनात व निमगावरान कुक्कुटपालनात कोंबड्यांसाठी पावसाळ्यात खाद्य म्हणून कांद्याचा वापर केल्याने कोणकोणत्या अडचणी निर्माण होताना दिसू शकतात. तर मित्रांनो, एवढीच विनंती करतो आपणास की अजिबात पावसाळ्यात कांद्याचा वापर करू नका व आपला संपूर्ण फार्म हा तंदुरुस्त ठेवा. यासाठी कांदा हा आपल्या फार्मपासून दूर घेऊन गेले तर खूप खूप होईल फायदा. मित्रांनो, कोणतीही समस्या कुक्कुटपालनाबद्दल आपल्या मनात असेल तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझा राहील.
तर कुक्कुटपालक बांधवांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेलच लाईक करा. कुक्कुटपालक बांधव व कास्तकार बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचा, कास्तकार बांधवांना सबस्क्राईब करायचं तर आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मित्रांनो, मी एवढ्या मेहनतीने आपल्यासाठी व्हिडिओ बनवतो. एकच माझी इच्छा आहे की आपण सर्वांनी शाबासकीची थाप म्हणून सबस्क्राईब करून घ्यावं. मग सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून आले नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कुक्कुटपालक बांधून आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून मानतो. खूप खूप आभार.